हे हॅलो फॅमिली, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सर्वात आधी तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि किचनचा पसारा बघितलेला आहे ना, आज किती कामं आहेत. तर हा जो ब्लॉग असणार आहे तो कम्प्लिटली कुकिंग ब्लॉग असणार आहे. तर नक्की बघा पूर्ण ब्लॉग आणि तुम्ही पण तुमच्या घरी बनवा आणि पोट भरून खा. तसं बी पावसाळा आहे, पावसाळा झाला की हिवाळा आहे, फेस्टिवल सेलिब्रेट करत राहा, नवीन नवीन पदार्थ बनवत जा आणि घरात आनंदाने खात जा, एन्जॉय करत जा. चला तर आज आपलं जे मेन्यू आहे तो दिसतच आहे तुम्हाला. इडली, सांबर, चटणी, मेंदूवडा असे काही पदार्थ आहेत आणि त्याच्यामधले काही मी टिप्स तुम्हाला सांगणार आहे ज्या ह्याच्या आधी तुम्हाला माहिती नव्हतं. कंप्लीट भरपूर टिप्स आहे, ह्या सगळ्यामध्ये मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. ते सांबार असो, चटणी असो किंवा इडली असो, तर टिप्स खूप चांगले आहेत आणि कंप्लीट सांगणार आहे. तर बघा, तर हे जे पीठ आहे हे तर आता इडली बनवत आहे, हे आजचं आहे, पण ह्याच्या आधी संध्याकाळी कालचं कुटाणे खूप राहतात. जर तुम्ही कधीच इडली नाही बनवलेलं तर स्टार्टिंगपासून मी सांगते त्याचं प्रमाण कोणी कसं घेतं, कोणी कसं घेतं, पण मी माझ्या पद्धतीनं सांगत आहे तुम्हाला आणि तुम्ही त्या पद्धतीने एकदा बनवून बघा, मग सांगा मला कसं झालेलं आहे एकदम इडली. तर 4 ग्लास जर तुम्ही तांदूळ घेतलेला आहे तर 1 ग्लास मी डाळ घेते. ते डाळीमध्ये अर्धा ग्लास उडदाची डाळ असते आणि अर्धा ग्लास मुगाची डाळ असते. 2 म्हणजे एकाच ग्लास घेते, त्याच्यामध्ये अर्धा ते अर्धा हे असतं. ह्या पद्धतीनं मी भिजू घालते. तुम्ही इडली बनवा, तुम्ही डोसा बनवा, काहीही बनवा, त्याच्यामध्ये तुम्ही यासोबतच अर्धा चमचा किंवा 1 चम्मच, छोटा 1 चम्मच आपल्याला मेथीचे दाणे टाकायचं आहे त्या डाळीमध्ये, जेणेकरून इडली किंवा आपले जे डोसे असतात काहीही असो खूप चांगले बनतात. तर हे आपल्याला भिजू घालायचं आहे. 10 वाजता तुम्ही जर सकाळी भिजू घातलं तर 7-8 तासानंतर आपल्याला मिक्सरमधून ग्राइंड करून काढून घ्यायचं आहे आणि तो मिक्सरमधून काढताना बारीक करायचा आहे आपल्याला एकदम पेस्ट. त्यानंतरच त्याच्यामध्ये थंड पाणी न वापरता तुम्ही गरम पाणी वापरा, कारण आता पावसाळा आहे, पावसाळ्यानंतर हिवाळा असतो, तर त्यामध्ये पीठ थंडीमुळे पीठ फुगत नाही आणि पीठ जर नाही फुगलं तर आपली इडली व्यवस्थित होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाका. आणि त्यातही त्यात संध्याकाळी जेव्हा तुम्ही मिक्सर ग्राइंडरमधून काढणार आहे त्यावेळेला तुमच्या घरात उरलेला थोडासा रात्रीचा भात असेल, कारण दुसऱ्या दिवशी तर इडली वगैरे असतात, मग दुसऱ्या दिवशी कोणी शिळ भात वगैरे काही खाणार नाही, तर उरलेला भात जो आहे ते पण तांदळामध्ये भात टाकून एकदम मतलब म्हणजे ग्राइंड करून ते पीठ वापरून घ्या, म्हणजे तो भात जे आहे ना त्याच्यामध्ये टाकून द्या. आणि जर भात नसेल उरलेलं तर काय करायचं, थोडेसे पोहे आपल्याला भिजू घालायचं आहे आणि ते भिजवलेले पोहे आपल्याला तांदूळ जेव्हा आपण पिसतो, त्याला बारीक करतो त्यावेळेला त्या तांदळामध्ये टाकायचं आहे. काहीतरी एक टाका, भात असेल तर भात, पोहे असेल तर पोहे, काही हरकत नाही.
पोहे टाकायचं तर 2 मूठ पोहे तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. एकच नंबरची इडली, एवढं सगळं तुम्ही थोडं इडलीमध्ये हे टिप्स वापरला ना तर एकच नंबर इडली तुम्हाला भेटणार आहे नक्कीच. आणि कितीही थंडी असो पीठही फुगणार आहे, इडलीही फुगणार आहे, एकदम स्पंची त्याच्यामध्ये होणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण पीठ इडलीला हे करतो त्यामध्ये थोडंसं मीठ आहे, थोडंसं सोडा आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून मस्त हलवून घ्यायचं आणि इडलीच्या पात्रामध्ये टाकून तेल लावून टाकून द्यायचं आहे. खूप छान अशी इडली आपली तयार होतात. आता दुसरा जे आपलं आहे मेन्यू ते आहे आपलं सांबार. सांबारसाठी जे नॉर्मल आपली तुरीची डाळ असते ते कुकरमध्ये लावून घ्यायचं आहे. त्यामध्येही तुम्ही टाकताना थोडंसं हळद किंवा टमाटे जे आहे ते कट करून त्याच्यामध्ये टाकू शकतात, पण मी ते टाकत नाही. मला तेलामध्ये टमाटे टाकलेलं जास्त आवडतं म्हणून मी शिजवताना टमाटे टाकत नाही. तर आपल्याला फोडणी कशी करायची आहे ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, तेलामध्ये थोडीशी जिरे मोहरी टाकायचं आहे, कढीपत्ता टाका, तुम्ही तेजपत्ता वगैरे टाकत असेल तर टाका, पण मी जे मसाला वापरणार आहे ते मसाल्यामध्ये सगळे त्याच्यामध्ये मसाले आहेत. जो आपला काळा मसाला आपण उन्हाळ्यामध्ये बनवतो ना त्यामध्ये एकदम भारी अशी मसाला माझी तयार झालेली आहे. कोणतीही भाजी असो, कोणतंही काहीही बनवायचं असो, बाहेरचं कोणतंही मसाला जर नाही टाकलं, हा मसाला टाकला तर एकदम छान असं टेस्ट येते. तर त्यामुळे मी तेजपत्ता वगैरे टाकत नाही, नाहीतर ह्याच्यामध्ये तुम्ही वरून खडा मसाला ज्याला आपण म्हणतो तेजपत्ता आहे, थोडंसं दालचिनी आहे, ते सगळं त्याच्यामध्ये टाकू शकता तुम्ही. तर जिरे मोहरी टाकल्यानंतर आपल्याला कांदे टाकायचे आहेत, कढीपत्ता टाका, कांदे टाका. कांदे टाकल्यानंतर मी थोडंसं त्याच्यामध्ये अद्रक लसूणचं पेस्ट चांगलं टाकायचं थोडंसं, आणि त्यानंतर खोबरं मी खिसून टाकलेलं आहे. खोबरं खिसून टाकायचं, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, अदरवाईज अवॉइड करा, ह्याला असं काही कंपल्सरी नाही आहे. आणि टमाटे टाकायचं आहे. मला तेलामध्ये जे आपण टमाटे टाकतो त्याचा टेस्ट मला जास्त आवडतो, म्हणून मी तेलामध्येच टाकून देते. त्यानंतर आता थोडंसं हळद टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. कोणतीही भाजी तुम्ही बनवताना जे भाजी लवकर विरघळत नाही, जे आपण सुकी भाजी करतो, कोरडी भाजी करतो तेव्हा ते विरघळत नाही, स्पेशली टमाटे विरघळत नाही. तर त्यासाठी टिप्स आहे की तुम्ही त्याच्यामध्ये मीठ टाका. मीठ टाकल्याने थोडंसं झाकून ठेवलं ना लवकर ती भाजी शिजून जाते आणि मस्त असे टमाटेही असो तर टमाटेसुद्धा विरघळून जातात. थोडंसं मीठ टाकून त्याला हा खालीवर करून थोडंसं झाकून द्यायचं, लवकरच टमाटे विरघळून जातात. मग त्यानंतर मी 2 चमचे ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकलेली आहे आणि 1 चम्मच माझा जो घरात काळा मसाला आहे तो टाकलेला आहे. पण रेस्टॉरंट स्टाईलमध्ये ह्याचा टेस्ट यायला पाहिजे म्हणून मी बाहेरचा सांबार मसाला वापरते. अदरवाईज मला सांबार मसाला वापरायची गरज नाही, कारण तो घरचा मसाला आहे तोच माझा खूप जास्त टेस्टी आहे. पण मुलांना पाहिजे ना की बाहेरसारखं नाही झालेलं आहे मम्मा म्हणून, मग त्यांच्यासाठी मग बाहेरचं जे जे काही कंपनीचं तुम्हाला आवडत असेल त्या कंपनीचं तुम्ही ह्याच्यामध्ये सांबार मसाला टाकू शकता, काही हरकत नाही. आणि मीठ टाकायचं आहे. आणि ह्या आपला जे सांबार आहे तो तयार झालेला आहे. ह्याचा जे मुख्य भाग आहे तो I think skip झालेला आहे. ह्याचा मुख्य भाग आहे टमाटे आणि चिंचेचा कोळ. चिंच भिजू घालायचं आहे आपल्याला आणि चिंच चांगलं स्मॅश करून त्याच्यामधलं पूर्ण पाणी काढून ते आपल्याला टाकायचं आहे. याने काय होतो की जे आपलं सांबार आहे तो आंबट होतो. टमाटे पण टाकायचं आहे आणि चिंचही टाकायचं आहे. आणि सगळं फोडणी वगैरे झाल्यानंतर थोडीशी साखर किंवा गूळ असेल थोडंसं तर ते तुम्ही टाकून द्या. म्हणजे बाहेरच्या स्टाईलमध्ये ही आपली सांबार जे आहे तिखट तिखट तिखट, मसालेदार, आंबट आंबट आणि गोड गोड असा हा अप्रतिम असा टेस्ट ह्याचा तयार होतो आपल्याकडे. आमच्याकडे पण साखर टाकलेलं तेवढं आवडत नाही म्हणून मी साखर नाही टाकत, पण साखर टाकल्याने अजून टेस्ट ह्याचा वाढून जातो. तुम्हाला आवडत असेल गोडपणा थोडंसं सांबारमध्ये तर तुम्ही साखर टाकू शकता, एकदम भारी टेस्ट लागते. तर आता खायला सगळेजण एकजणच बसणार आहे तर एकच डबा काही पुरणार नाही, म्हणून मग म्हणलं 2-3 जे डबे आहेत चांगलं लावून टाकलं, मग आपल्याला पण बसून निवांत खाता येईल. नाहीतर बाईचे जण मला असं की अर्धा खाण्यामध्ये पण असतो आणि अर्धा बनवण्यामध्ये पण लक्ष असतो, कारण भूक तर आपल्याला पण लागलेली असतात. त्याच्यामुळे म्हणलं की 2-4 डबे जे आहे आधीच लावून घ्यायचं, कारण असंही आता फक्त सांबार झालेलं आहे तर कोणी खाणार नाही, चटणी झालेली आहे तर कोणी खाणार नाही, सगळं झाल्यावर सगळं खायला बसणार आहे. त्याच्यामुळे म्हणलं की इकडं सांबार चटणी काय आहे ते होत जातं आपलं, आणि इकडं फक्त इडलीचे 2-4 डबे लावून एकदाच व्यवस्थित बसून खाल्लं ना मग आपलंही पोट भरतं आणि त्यांचंही पोट भरतं. नाहीतर एक डबा लावा, परत उठा काढायला, परत बसा, उठ उठ बसण्यामध्ये ते खायची पण मजा निघून जाते. त्यामुळे 2-4 डबे व्यवस्थितपणे लावून घेतलं. तोवर माझा इकडं सांबार पण तयार झालेला आहे. आता मी करणार आहे चटणी. तर सांबारची टिप्स तुम्हाला कळाले असेल. आणि चांगलं मस्तपैकी त्याला उकळू द्यायचं आहे. ह्याच्यामध्ये कोळ आपल्या चिंचाचं कोळ चांगलं जास्त टाकायचं आहे आणि टमाटे टाकायचे जेणेकरून आंबटपणा येतो. आंबट असल्यामुळे सांबार खूप चांगलं लागतं आणि थोडं स्पायसी असेल तिखट वगैरे तर अजून छान लागतं. आता ह्याच्यामध्ये माझ्याकडे जे ओलं नारळ आहे, ओलं नारळाची चटणी खूप भारी लागते, पण ओलं नारळ जर नसेल आपल्याकडे, कदाचित कधी आणलं नाही, फोडलं नाही, नाही झालं पॉसिबल, तर जे आपलं घरातलं सुखं नारळ आहे, सुखा नारळ तुम्ही रात्रभर भिजू घाला. रात्री जेव्हा आपण माहिती आपल्याला की उद्या करणार आहे पण नारळ नाही आणलेले, तर रात्री झोपताना सुखा नारळ थोडंसं पातेल्यामध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये भिजू घालायचे त्याचे फोड. सकाळी होईपर्यंत ते चांगले भिजलेले असतात, म्हणजे भिजूनच जातात ते. तर त्याचे काप करून आपल्याला मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला डाळवं टाकायचं आहे, हिरवी मिरची टाकायची, तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडंसं लसूण आणि अद्रक एवढं सगळं टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही भाजलेले शेंगदाणासुद्धा वापरू शकता, पण जे भाजलेले शेंगदाण्याची चटणी आहे ते डोस्यासोबत मला जास्त आवडतं, म्हणून मी जेव्हा इडलीसोबत चटणी करते त्यावेळेला मी डाळ म्हणजे जे आपले फुटाणे म्हणतात, तेच मी वापरते याच्यामध्ये. आणि त्याला पण मस्तपैकी मीठ वगैरे टाकून मिक्सरमधून एकदम पातळ बारीक असं पेस्ट तयार करून घ्यायचं. आणि फोडणीसाठी आपल्याला तेल टाकून थोडेसे जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर असं टाकून त्याच्यामध्ये फोडणी तयार करून घ्यायची. आणि आता पातेल्यामध्ये मी काढलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित त्याला स्वच्छ जे डबा आहे आपला मिक्सरचा त्याला देऊन मस्तपैकी पाणी टाकून ते पातेल्यामध्ये परत मी रिटर्न घातलेलं आहे. तर अशी ही आपली चटणी तयार झालेली आहे. ह्या चटणीमध्ये सुद्धा कोणाला गोडपणा आवडतं, तुम्हाला जर गोड आवडत असेल चटणी तर थोडीशी याच्यामध्ये गूळ किंवा साखर त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आणि नारळ नसलं तरी एकदम सोप्या पद्धतीनं आपलं फोडायचं नाही, काही नाही, नाहीतर ते नारळ सोळा रे फोडा रे त्याच्यामध्येच आपलं टाईम निघून जातं आणि जास्त कामं वाडावाडी होऊन जातात. तर अशा पद्धतीनं तुम्ही जे सुकं नारळ आहे त्या पद्धतीनं त्याचाही चटणी बनवू शकता, ते पण तीच टेस्ट देते आपल्याला आणि कधीही आपण तो मग करू शकतात ते. तर आता हे आहे आपलं पीठ. मी थोडंसं डाळ एक्स्ट्रा टाकले होते तर त्याच्यामध्येच मी मेंदूवडासाठी थोडंसं डाळीचं पीठ वेगळं ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर त्यासाठी मेंदूवडासाठी तुम्ही फक्त उडदाची डाळ पण भिजू घातलं तरी चालेल, नाहीतर उडदाची आणि मुगाची डाळ भिजू घातलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर तेच मिक्सरमधून काढून घ्यायचं. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ, थोडंसं सोडा, कोथिंबीर चिरून टाकायची आहे. हिरवी मिरची कोणाला आवडतं त्याच्यामध्ये तर तुम्ही टाका. जिरे अजवाईनचं पावडर तेही तुम्ही टाका, पण आमच्याकडे ते मी काही टाकलेलं नाही आहे सध्या. आणि फक्त मीठ, सोडा, जिरे अजवाईनचं पावडर, हिरवी मिरची आणि कोथिंबीर चिरून तर तुम्ही टाकायचं तर टाका. आणि ह्याच्यामध्ये काही जण ना फक्त तुम्ही जर डाळीचे वडे केले ना तर नक्की तो एकदम जास्त तेलकट होतो, खूप जास्त तेल पकडणार आहे, मग घशाची वाट लागणार आहे आपली. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पीठ वापरा. कोणी मैद्याचा पीठ वापरतो, कोणी गव्हाचा. तसं तर जास्त मी आधी मैदाच वापरायची, पण एके दिवशी माझ्याकडे मैदा नव्हता, तर मैदा नव्हतं म्हणून मी काय केले, गव्हाचं पीठ वापरलं. तर गव्हाचा पिठाने तर अजून जास्त टेस्टी झाले ते वडे. त्यानंतर मी कधीच मैदा घातलेला नाही आहे. एक तर मैदा आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं, त्यामुळे मग गव्हाचं पिठाने तर टेस्टी पण होतं, म्हणून मी गव्हाचंच पीठ त्याच्यानंतर टाकते. फक्त डाळी जर वापरलं ना खूप जास्त तेल पकडतो, म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ तुम्ही वापरा. त्याच्यामध्ये मस्तपैकी त्याला हलवून घ्या आणि थोडंसं घट्टपणा आलं पिठाला की तो चांगले पण होतात, नाहीतर पातळ असलं की वाकडे तिकडे मग हाताला चिटकून बसतात, ते व्यवस्थित वडेच तयार होत नाही तुमचे. तर अशा पद्धतीनं वडे एकदम भारी होतात. आणि मस्तपैकी त्याला हातावरती पाणी लावून घ्यायचं, मग हाताने एका हाताने दुसऱ्या हाताने त्याच्यावर पीठ टाकून मस्त पाण्याचा हाताचा गोळा करून त्याला मस्तपैकी होल पाडायचं आणि त्यानंतर आपले जे वडे आहे ते हळू आपल्याला तेलात सोडायचे आहे. तर ह्या पद्धतीने आपले मेंदूवडे तयार झालेले आहेत. तर खायला या बघा, सगळ्यांना खायला दिलेलं आहे इकडे. आता फक्त मीच एकटी बाकी आहे. तर म्हणलं की मी पण तेवढे जे पातेल्यामधले वडे आहेत तेवढं संपवू तेलकट सगळं, कारण एकदा झालं की मग खायला बसू सगळेजण. आता हे तिसरा डब्बा पण माझा तयार झालेला आहे बघा, चटणी इडली हे ते सगळं करत करत. आणि भूक लागली आहे, तसं सकाळी चहा बिस्किट वगैरे झालं होतं, तरी आता उशीर झालेला आहे, भूक लागलेली आहे. तर आता एवढे वडे झालं तळणं की मग मी पण खायला बसणार आहे. तुम्हीसुद्धा या आणि मस्तपैकी आपलं जे सुट्टी आहे ते असं एन्जॉय करतो आहे आपण, कामं करून करून एन्जॉय होत आहे आपलं. तर आता एवढं सगळं संपलं की मग दुपारचं पण ह्याच्यामध्येच होऊन जाईल. पण असं असतं ना की आपल्याला वाटतं की थोडंसं नवीन काहीतरी होणार आहे, तर नवीनच्या कामामध्ये कामं एवढे वाढून जातात ना, त्याच्यापेक्षा असं वाटतं ना की भात वरण चपाती भाजी करून एकदा बाजूला झालं की ताण नसतं डोक्याला. नाहीतर हा इडलीचा पण प्रकार असा असतो की भूक लागली की परत दुपारी अजून एक डबे लावा, परत अजून एक डबे लावा, मग दिवस त्याच्या डब्यामध्ये लावण्यातच आणि घासण्यातच आणि खाण्यातच निघतो.